हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोपी साधी अशी डिझाईन दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बॅक पार्टचं माझं कटिंग करून झालेलं आहे आणि इथं पेपरवरती मी गळा कट करते बघा आणि मार्कही करून घेतलेला आहे. साडेदहा इंच उंची घेतलेली आहे आणि अडीच इंच गळा रुंदी. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये अशा पद्धतीने हा कर्व शेप दिलेला आहे. कुठल्याही साईजसाठी तुम्ही हा गळा बनवू शकता आणि खालच्या बाजूकडून अशा पद्धतीने कर्व दिलेला आहे आणि एकदम सेंटरला थोडासा स्ट्रेट ठेवला आहे. तर पंचकोनी टाईपमध्येच येतो हा, पण थोडासा वेगळा आहे. तर बघा साईडने एक इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून मी याला कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, हा पेपर उलटा करायचा आणि हे जे मार्किंग केलेलं असतं ना आपण, हे पुसटसं आपल्या आपल्याला दिसतं इथे, त्याच्यावरून फक्त ते डार्क करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे डार्क करून घेते या पद्धतीने. त्यानंतर सेंटर लाईनला काढण्यासाठी मार्किंग करून घ्यायचं सेंटरला आणि एक पट्टीने लाईन मार्क करून घ्यायची आहे, जे इथे मी घेत आहे. तर बघा इथे लाईन मार्क करून झाली. त्यानंतर बघा याला एक्स्ट्रा अस्तर न वापरता आपण हा गळा तयार करतोय म्हणून अस्तरला सुद्धा एक सेंटर लाईन मार्क करून घ्यायची आहे अगदी मधोमध. आता हा जो मेन कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो सरळ ठेवायचा आहे, म्हणजे त्याची सरळ बाजू वरती असायला पाहिजे. त्यानंतर त्याच्यावरती हे अस्तर ठेवायचं आहे. बघा या पद्धतीने गळे बनवले तर गळ्याचं फिनिशिंग तर चांगलं येतंच, त्यामुळे वेळही वाचतो आपला आणि एक्स्ट्रा कपडा पण लागत नाही. जर आपण अस्तरला कापड जोडून घेतलं असतं तर या पेपरसाठी एक्स्ट्रा अस्तर आपल्याला वापरावं लागलं असतं आणि त्यामुळे त्याला हातशिलाई पण करावी लागली असती. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गळा बनवला ना तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये तयार होतो, कमी वेळेत तयार होतो, एक्स्ट्रा अस्तर पण लागत नाही, हातशिलाई करावी लागत नाही. तर नक्की ट्राय करा. फक्त अशा पद्धतीने शिलाई करण्यासाठी मेन कपडा तुमचा ट्रान्सपरंट नसला पाहिजे. जर ट्रान्सपरंट असेल तर मात्र तुम्हाला हा जो गळा आहे तो वेगळ्या पद्धतीने बनवावा लागेल. तर सगळ्या मार्किंगवरून मी शिलाई देऊन घेतलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर आतमध्ये बघा कटिंग करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून हे कटिंग करायचं आहे. कितीही मोठ्या साईजमध्ये तुम्ही ही गळ्याची जी डिझाईन आहे ती बनवू शकता, खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. तर नक्की ट्राय करा. जर केलात तर तुमची डिझाईन कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. आता इथे काय करायचं आहे, पूर्ण गळ्यावरती असे कट द्यायचे आहेत, कोपऱ्यामध्ये व्यवस्थित कट द्यायचा, म्हणजे हे पलटी व्यवस्थित होतं. बऱ्याचदा व्यवस्थित पलटी होत नाही, त्याच्यामुळे फिनिशिंग चांगलं येत नाही. तर प्रॉपर कट करा आणि मग याला पलटी करून शिलाई करा. फक्त कट देताना आपली मेन शिलाई कट होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवा. थोडी जरी कात्री पुढे गेली तर काय होतं, मग तिथं तुमचा कपडा आहे तो फाटला जातो आणि मग पुन्हा आणि थोडासा वाढवून आकार घ्यावा लागतो, असं बरंच काही काही वाढतं. म्हणून कट करताना काळजीपूर्वक कट करायचं आहे, कारण कात्रीला खूप धार असते, टोक असतं, जरा जरी कात्री आपण फास्ट चालवलं तर ते कट होऊ शकतं. तर याची फक्त काळजी घ्या. सगळे व्यवस्थित कट झाल्यानंतर मग काय करायचं आहे तुम्हाला, सगळीकडे पूर्ण गळ्यावरती साईडने त्याच्या शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे मी किनारीला शिलाई देऊन घेते. आता या गळ्याच्या डिझाईनसाठी तुम्ही लेस वापरली तरी चालेल, नाही वापरली तरी चालेल. बघा कोणाकोणाला डेली वेअर ब्लाऊजला ना लेस आवडत नाही, प्लेन लेस हवी असते. तर मी त्यासाठी काय करते, इथे पूर्ण किनारीवरती जे शिलाई देऊन घेते. कोपरे वगैरे सगळे व्यवस्थित निघाले आहेत का हे पण बघत आहे आणि मग शिलाई देत आहे बघा. तर बघा इथे ज्यांना कोणाला प्लेन हवं आहे त्यांनी प्लेन ठेवा, ज्यांना कोणाला लेस लावून डिझाईन करायचं आहे त्यांनी लेस लावा. तर या पद्धतीने मी पूर्ण गळ्यावरती ती शिलाई देऊन घेते. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपल्या ब्लाऊजच्या पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती व्हॉट्सॲपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सगळे डिटेल्स तुम्ही ते घेऊ शकता व्हॉट्सॲपला. आपल्याकडे बघा प्रिन्स कट, त्यानंतर फोर टक्स, कटोरी ह्या ब्लाऊजचे पेपर कटिंग भेटत आहेत. ज्यांना कोणाला आपल्या ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहिजेत त्यांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स भेटतील व्हॉट्सॲपवरती. स्क्रीनवरती मी माझा नंबर दिलेला आहे. सगळीकडे इथे मी शिलाई देऊन घेत आहे आणि मग बाजूचा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. शिलाई देताना कापड अस्तर व्यवस्थित प्लेन असायला पाहिजे, तिरकं वगैरे नको, कुठेही त्याला झोळ यायला नको. अशा पद्धतीने तुम्हाला याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा मी सगळ्या अस्तरवर शिलाई देऊन घेतली. आता बाजूचा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. टक्स घ्यायचे आहे त्याच्यासाठी मी सेंटरपर्यंत हा भाग फोल्ड करते असा बघा अगदी मधोमध, आणि इथंपर्यंत टक्स घेत असते. साईड पार्ट बरोबर सेंटरपर्यंत फोल्ड करायचा. अर्धा इंच रुंदी आणि चार इंच उंची या साईजचा इथे हा टक्स घ्यायचा आहे. याच्या किनारीला पण एक शिलाई द्यायची म्हणजे आतून पण फिनिशिंग त्याचं छान दिसतं. तर मी इथे शिलाई देऊन घेतली. आता इकडे पण आपण असाच टक्स घेऊयात. आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर ब्लाऊजची डिझाईन आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने इथे आपले टक्स झाले आहेत. त्यानंतर याला लावायचे आहे कंबरपट्टी. ही कंबरपट्टी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. बघा तुम्ही जर माझ्या ब्लाऊजच्या कटिंग पूर्ण बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला माहिती असेल एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवत असतो मार्जिनसाठी. त्याच्यामध्ये अर्धा इंच शोल्डरसाठी मार्जिन जातं आणि अर्धा इंच कमरेमध्ये मार्जिन जात असतं. तर या पद्धतीने तुम्हाला देखील इथे कंबरपट्टी बसवून घ्यायची आहे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून. कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजच्या गळ्याला तुम्ही ही डिझाईन करू शकता. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल सारख्या त्याच त्याच डिझाईनचे आकार करून कंटाळा आला असेल तर थोडी ही ट्राय करा, खूप छान आहे.
आणखीन आपल्या चॅनेलवरती तुम्हाला बरंच काही बघायला भेटणार आहे, शिकायला भेटणार आहे. ब्लाऊज, ड्रेस, साडींची वन पीस ड्रेस, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आणि सगळ्या साईजचे ब्लाऊज सगळं काही अपलोड होणार आहे चॅनलवरती हळूहळू. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटते आणि मग तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुमच्याकडून एकही व्हिडिओ बघायचा राहणार नाही आहे. म्हणून तुम्हाला बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि त्याच्यामधलं ऑल बटन क्लिक करायचं आहे, तरच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. अशा पद्धतीने बघा इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता मी याला लेस लावते. लेस तुम्ही कुठल्याही प्रकारची लावा अथवा लावू नका, जसं तुम्हाला पाहिजे तसं. थोडीशी असेल डिझायनर साडी कधीतरी वापरायची तर तुम्ही लेस लावा, प्लेन ब्लाऊज असेल तर, आणि डेलीवेअरची असेल तर हा गळा तुम्ही प्लेन पण ठेवू शकता किंवा मधल्या बाजूकडे एखादं फूल वगैरे करून लावू शकता. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ते पण दाखवलेलं आहे. तर बघा व्यवस्थित कॉर्नरवरती लेसला ठेवून तुम्हाला शिलाई द्यायची आहे. हवं तर कॉर्नर फोल्ड करा, नाही तर आहे असंच लावलं तरीही चालेल. तर इथे मी कॉर्नर फोल्ड करत नाही आहे, अशीच ही लेस लावते. तर डबल राऊंडमध्ये ही लेस लावणार आहे, त्याच्यामुळे ती छान दिसेल. तर बघा आपल्याला आपले कस्टमर सांगतच असतात त्यांना कशा पद्धतीने डिझाईन हवी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की तुम्ही कस्टमरलाच विचाराल की त्यांना कसं हवं आहे, म्हणजे ते सांगतात आपल्याला. एक एक कस्टमरला लेस आवडत नाही तर त्यांच्यासाठी कमी लेसमध्ये डिझाईन बनवायच्या ज्या छान दिसतील अशा. आता बघा या इथे मी डबल राऊंडमध्ये लेस लावते. आता ही लेस लावताना मात्र तुम्हाला जो मधला गॅप असेल दोन लेसमधला तो एकसारखा ठेवायचा आहे, कमी जास्त करायचा नाही. तर याची फक्त काळजी घ्या आणि लेस लावा. हवं तर साईडने सगळीकडे एकसारखं मार्किंग करून घ्या. मार्किंग नसेल करायचं तर तुम्ही तुमच्या बोटाच्या साहाय्याने त्याच्या अंदाजाने ही लेस लावू शकता. मधल्या भागावरती बोट असं ठेवायचं आहे दोन लेसच्या मध्ये आणि त्या बोटाच्या साईडने लेस लावायची, एकसारखी लागली जाते, कमी जास्त गॅप त्यातला होत नाही. तुम्हाला आता पूर्ण झाल्यानंतर इथे दिसेलच या ब्लाऊजच्या गळ्याची लेस कशा पद्धतीने बसली आहे ती. बघा मी ते सगळं पूर्ण साईडने मी लावते, जसा आकार आहे त्या आकाराप्रमाणेच लावत असे. त्याचबरोबर मी नेहमी सांगते की लेस लावताना सिंगल लेसमध्ये शिलाईमध्ये कधीही लेस लावायची नाही. लेसवरती दोन शिलाई करायच्या दोन्ही किनारीला, म्हणजे लेस अगदी छान फिनिशिंगमध्ये लागली जाते. एकाच शिलाईवर जर लेस लावली लेस बसते नाही असं नाही, पण दोन्ही बाजूकडून ती उचकल्यासारखी दिसते किंवा दुमडते आणि फिनिशिंग त्याचं चांगलं दिसत नाही. ती जर तुम्ही दोन शिलाईमध्ये लावलात ना तर खूप छान फिनिशिंग येतं लेसचं. तर नक्की ट्राय करा, दोन शिलाईमध्ये तुमची लेस लावा, दोन्ही किनारीला लेसच्या शिलाई करायची आहे. आता इथे कमरेवरती ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कमरेवरती लेस लावू शकता, नसेल तर तो भाग तुम्ही प्लेनही ठेवू शकता आणि मधल्या बाजूकडे एखादं बटन, फूल, एखादा पॅच काहीही तुम्ही लावू शकता.
तर बघा किती छान याचा आकार झालेला आहे, थोडासा वेगळ्या पद्धतीचा. तर आजची डिझाईन तुम्हाला ब्लाऊज गळ्याची कशी वाटली मला सांगा, सोपी आहे का नाही. त्याचबरोबर हे पाठीमागे याला नॉट वगैरे लावायचे असेल तर ते तुम्ही लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा अशा पद्धतीने आपली पूर्ण डिझाईन झालेली आहे. ज्यांना कोणाला आपले पेपर कटिंग ऑर्डर करायचे आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा, सगळ्या डिटेल्स तुम्हाला भेटतील. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.